नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे हेल्दी मॅगी सूप. ज्यांना मॅगी आवडते त्यांच्यासाठी ते अगदी फेवरेट हे सूप आहे. लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. झटपट आणि दहा मिनिटात आपल्याला ही रेसिपी बनवता येते आणि यामध्ये व्हेजिटेबल्स वापरल्यामुळे अगदी हेल्दी रेसिपी आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर या रेसिपीसाठी मी इथे काही व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, लसूण, टोमॅटो, कोथिंबीरी, कांदा, अद्रक, गाजर, कांद्याची पात, शिमला हे सर्व मी बारीक कापून घेतलेले आहे. तुम्ही आणखीन पण तुमच्या आवडीचे व्हेजिटेबल्स यामध्ये ॲड करू शकता. गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे इतके मी तूप टाकलेले आहे. तुम्ही तुपाऐवजी बटर किंवा तेल याचा वापर करू शकता. तूप चांगले गरम झाले की सर्वात आधी यामध्ये बारीक कट केलेला लसूण, बारीक कट केलेली अद्रक आपल्याला टाकायची आहे आणि हे दोन्ही पण चांगलं यामध्ये फ्राय करायचं आहे. जास्त पण फ्राय करायचं नाही, थोडंसं आपण यामध्ये फ्राय करून घेऊया. हे चांगलं फ्राय झालं की यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकणार आहोत. आता यामध्ये बारीक कट केलेली शिमला, बारीक कट केलेला गाजर, बारीक कट केलेली कांद्याची पात व टोमॅटो आपण हे सर्व यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीचे यामध्ये वाटाणा, ओला मका, कोबी आणखीन पण व्हेजिटेबल्स यामध्ये वापरू शकता. आता हे सर्व आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे एक मिनिटभर गॅसवरती. रेसिपी खूपच साधी आणि सिंपल आहे, अगदी घरच्या साहित्यामध्ये ही बनवता येते. तर फ्रेंड्स, हे आपण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व व्हेजिटेबल्स. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहोत मिक्स करून घेतल्यावरती आणि पन्नास ते साठ टक्के हे आपण शिजून घेणार आहे. या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीयेत, दोन मिनटं आपण हे शिजवून घेऊया. दोन मिनटापेक्षा आपल्याला हे जास्त शिजवायचं नाही. आता आपण झाकण काढूया. हे बघा, मस्त हे शिजलेले आहे. आता पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. मी इथे दोन ग्लास पाणी यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी यामध्ये टाकू शकता. तुम्हाला जर पातळ सूप हवं असेल तर जास्त पाणी टाका आणि घट्ट सूप हवं असेल तर कमी पाणी टाका. आता पाणी टाकल्यावर पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याला उकळी आली की याच्यामध्ये टेस्टनुसार आपण मीठ टाकणार आहोत.
आता आपल्याला एक मॅगी नूडल्सचं एक पॅकेट घ्यायचं आहे. मी इथेही मोठं पॅकेट घेतलेलं आहे. छोटे पॅकेट असतील तर दोन घ्या. आणि हे आपल्याला बारीक करून यामध्ये टाकायची आहे ही मॅगी. बारीक केलेली मॅगी मी यामध्ये टाकलेली आहे. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. यावरती आता पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत आणि दोन ते तीन मिनटं आपण लो फ्लेमवरती ही मॅगी शिजवून घ्यायची आहे. सत्तर टक्के जास्त मॅगी शिजवायची नाही. आता आपण झाकण काढून घेऊया. तर हे बघा, मॅगी इथं मस्त शिजलेली आहे. आता पुन्हा आपण ही मिक्स करूया. इथे मी दोन चमचे सोया सॉस घेतलेला आहे, तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. त्याचसोबत दोन चमचे टोमॅटो सॉस घेतलेला आहे, तो पण यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आणि हे सॉस आपल्याला यामध्ये चांगले मिक्स करून अर्धा मिनिट याच्यामध्ये शिजू द्यायचे आहेत. सॉस इथं मस्त शिजलेले आहेत. आता यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि ही आपल्याला यामध्ये टाकायची आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे याला घट्टपणा येईल. आता हे पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता सूप किती छान इथे दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला जो मॅगी मसाला असतो पाऊचमध्ये टेस्ट मेकर, ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्याचसोबत बारीक क कट केलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकणार आहोत आणि हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. तर हे बघा, उकळी पण आलेली आहे आणि आपलं मॅगी सूप पण इथे मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता हे सूप आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसात असं गरमागरम हेल्दी मॅगी सूप एकदा नक्की बनवा. फ्रेंड्स, मॅगी तर आपण प्रत्येक वेळेस बनवून खातो, पण असं वेगळ्या पद्धतीने मॅगीचे हेल्दी सूप एकदा नक्की बनवून खा. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.